ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
न्यू इंग्लिश स्कूलचा हा माझा विद्यार्थी कटारिया खूप चांगल्या व्यापारी लाईनमध्ये इतकं चांगलं नाव त्याने केलं आहे, म्हणून मी त्याच्याकडे आलो होतो काल आणि मी म्हटलं पूरग्रस्तांसाठी आपण शालेय स्तरावरती आपण काही मदत कराल का सोलापूरला, कारण सोलापूरची परिस्थिती फार भयानक झाली. माझ्या या विद्यार्थ्यांनी अतिशय आपुलकीने सांगितलं, सर तुम्ही सांगाल ती मी मदत करायला तयार आहे आणि तुम्ही सांगा मी करतो. असा हा चांगला गुणी विद्यार्थी आहे. खरं तर सामाजिक जाणीवेची भान ठेवणारा विद्यार्थी आणि व्यापारी क्षेत्रात सुद्धा चांगलं काम करतोय, मला त्याचं कौतुक वाटतंय.
एक तर पहिलं मी खरंच हे मनापासून सांगू इच्छितो की मी 2000 साली new English school pass out आहे. सरांचा विद्यार्थी आहे मी आणि हे करत असताना सर आज रिटायर झाले. आमचं एक गेट टुगेदर झालं होतं मध्ये आणि त्यात परत संबंध आला आणि त्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. पण हे करताना सर आज रिटायर असून त्या ह्याची सामाजिक बांधिलकी, जाणीव किंवा एवढे वर्ष त्यांनी जी समाजासाठी सेवा केलेली आहे, खरं तर शिक्षक ही समाजाची सेवाच आहे आणि ते करताना त्याबरोबर हे काम करतायत, तर आम्हाला उलट त्यामुळं संधी मिळेल किंवा ते करता येईल. काय होतं की रोजच्या दैनंदिन जीवनात इतकं व्यस्त होऊन जातो, आमचं तर 12-14 तास ड्युटी असते, तर ऑन फील्ड जाऊन करणं किंवा हे शक्य नाही. तुम्ही करताय तर त्याला किमान सपोर्ट तरी करू शकतो, हे आम्हाला नक्की जाणवतंय. ऑन फील्ड काम करणं हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे आणि त्यासाठी मी एका मिनिटात सरांना सांगितलं की तुम्ही करताय म्हटल्यावर मला डोळे झाकून विश्वास आहे की योग्य ठिकाणी योग्य प्रकारेच त्याचं युटिलायझेशन होईल. आणि म्हणून मी सर, त्यात काही विषयच नाही, आम्ही त्यांचेच विद्यार्थी आहे, त्यांच्यामुळेच आज आम्हाला हे दिवस बघायला मिळाले. तर त्याचं मी अगदी कृतज्ञता व्यक्त करतो, ऋण समजतो आणि त्यात मला जी काही संधी मिळेल ते मी नक्की तयारच आहे त्यासाठी. तर आपल्या परीनं आपण शाळेच्या विद्यार्थ्यांना युनिफॉर्म आहेत किंवा बाकीच्या काही थंडीचे ड्रेस, सरांनी काल आवर्जून सांगितलं की आता पुढे थंडी आहे, तर त्यांना चांगल्या पद्धतीनं नवीन कपडे, जुने वापरलेले नाही, नवीन कपडे चांगले आपण पोचवू. आज त्यांना ती परिस्थिती आलेली आहे, कदाचित दुसरी कोणावर येईल, आपल्यावर येईल, तर आपण त्याची एक सामाजिक भान ठेवून आपण आपल्या परीनं सर करतायत म्हणून त्याला एक छोटासा हातभार लावू आणि आपल्या परीनं जे शक्य आहे ते नक्की करू. धन्यवाद.
आता सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पूरग्रस्त जे आहेत आमचे सगळे बांधवांसाठी म्हणजे विशेषतः शिक्षक यंत्रणा, आपण जरा शिक्षण विभाग पाहतोय की या शालेय स्तरावरच्या मुलांना काय कमी जास्त पडत आहे, त्या शिक्षकांनी आपल्याला यासाठी पत्र पाठवलेले आहेत आणि या पत्रातून आपल्याला सांगितले की सर शैक्षणिक साहित्य द्या, हवेमध्ये गारठा झालेला आहे आणि या गारठ्यातून लोकांना अंगावरची कपडे सुद्धा नाहीत, म्हणून आम्ही यावेळची दिवाळीची भेट पहा कशी दिली. हे ड्रेस, म्हणजे घरात पुरुष असेल तर पुरुषाला ड्रेस सगळा दिलाय, साडी दिलेली आहे लोकांनी आणि सगळ्यांनी याचा दोरा सुद्धा तुटलेला नाही बघा, अशा स्वरूपाच्या सगळ्या साड्या दिलेल्या आहेत. खरं तर जसं शालेय स्तरावरची कपडे एन जीवराज युनिफॉर्मवाले जे आहेत त्यांनी दिली, मसवडकर ड्रेसेस त्यांनी पहा ह्या अशा पद्धतीने नवी कपडे, पेटीकोट, जॅकेट, लेझी म्हणजे हे सगळं दिलं. सर म्हणले ह्या साड्या म्हणजे ह्या नऊवारी साड्या म्हणजे तिथे जर वयस्कर आजी असतील तर त्यांना सुद्धा नऊवाऱ्या साड्या, म्हणजे इतकं मी काळजीपूर्वक मागणी केली की कुठलाही घटक त्या पूरग्रस्तामध्ये असं वाटू नये की मला काही म्हणजे अंगरक्षणासाठी काही मिळालं नाही, अशा स्वरूपाचं स्त्रियांना सुद्धा साड्या, वयस्कर लोकांना सुद्धा व्यवस्थित पद्धतीने एक मोठं नऊवारी म्हणू, आणि मग अशा पद्धतीने सातारकरांनी आपल्याला अशी मदत केली की जाणीव ठेवून की बाबा हे बघा, हे हंतरून पांघरून सुद्धा रग सुद्धा कसा अगदी नवा खट्ट दिला. ह्या शाहूपुरीतल्या आमच्या केंडे वहिनी आहेत. केंडे वहिनी म्हणजे खरं तर एक सामाजिक कामामध्ये उजवा हात आहे त्यांचा आणि खूप काम करतात सामाजिक काम. केंडे फॅमिली शाहूपुरीमध्ये अतिशय चांगलं काम करते. आणि आपले जे नामदार शिवेंद्र सिंह राजे भोसले बाबा म्हणतो आपण त्यांना लाडाने, त्यांच्या गटाच्या विचारसरणीच्या किती लोक तळमळीने सामाजिक कामामध्ये वाहून घेतात, आपलं कुटुंब, आपलं घरातला सगळा व्यवसाय सांभाळून आणि अशा पद्धतीने मदतीला हात सुद्धा पुढे करतात. ज्याप्रमाणे कालही तुम्ही पाहिलं माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या लोकांनी उरतडचे आमचे सगळे जे नागरिक आहेत, म्हणजे डॉक्टर आमचे बाबर असतील, राजेंद्र कुंभार असेल, संजय जगताप असतील, हे सगळे माझे बऱ्यापैकी, संजू जगताप तर माझा वर्गमित्र पाचवीतला, मी त्याला म्हटलं की अरे आपल्याला पूरग्रस्तांसाठी ही सगळी मदत द्यायची बरं का. त्यांनी यावेळचा नवरात्रातला सर्व साड्यांचा निलाव थांबवला आणि सगळं म्हणले पूरग्रस्तांना द्यायचं आहे. जसं इथल्याची ट्रस्ट आहे बघा, म्हणजे वाघ फॅमिली सगळी असल्यातली, त्यांनी नवरात्रामध्ये कडाकणी आणि थालपीठ दिली. सर म्हणले जाऊ द्यात, एखाद्या म्हणजे देवीचा प्रसाद म्हणून जर जात असेल तर दिला. भुईंजमध्ये सुद्धा देवीच्या उत्सवाच्या वेळेस आमचे भैयासाहेब जाधवराव असतील, तिथे भोसले फॅमिली असतील सगळे, या सगळ्यांनी मिळून ट्रस्टीनं सांगितलं की सर न्या, पाचवड आमचं जन्मगाव आहे, तिथे सुद्धा नवलाई ट्रस्टचे गुरव असतील किंवा आमचे सरपंच असतील गायकवाड आणि बरेचसे कार्यकर्ते विसापुरे, नितीन विसापुरे किंवा त्यांच्या सर्व मित्रपरिवार सदस्य यांनी सुद्धा आपल्याला पूरग्रस्तांसाठी मदत केली. आणि एक माझी आजी माझी विद्यार्थी सुद्धा मी काल सहज पेठेत गेलो मोती चौकात की म्हणलं असं असं आहे, आमचा वर्धमान ज्वेलर्स मधला बोहरा आहे, तो म्हणला सर मी सगळ्या गोष्टी देतो, सॅक पासून सगळं माझ्या रिलेशनमधनं उभं करतो मित्रपरिवारातनं. आमचा कटारिया विद्यार्थी आत्ताच जस्ट जाऊन आलो, तो म्हणला सर शालेय स्तरावरचे सर्व कपडे, गरमचे कपडे मी देतो सर म्हणला, कारण हे तुम्ही करताय, शिक्षक करतोय. आजही मितीला शिक्षकावर समाजाचा विश्वास आहे आणि विश्वासाला पात्र असलेला घटक म्हणजे शिक्षक. शिक्षकाने एखादी गोष्ट हातात घेतली की ते तडीला जातं आणि त्या त्या ग्राउंड लेवलच्या स्तरावरती जाऊन त्या विद्यार्थ्यांना आत्ता सुट्टी लागण्यापूर्वी हे सगळं पोचवायचं आहे. तसंच मी हरिओम ग्रुपमध्ये असतो, सकाळी बागेमध्ये फिरायला, त्याही लोकांनी खूप मदत केली. त्याच ठिकाणी एक समाज मंदिर आहे भावे बडीशेपच्या तिथे, तिथे काही योगासाठी स्त्री वर्ग येतो वयस्कर, त्यांनी सुद्धा खूप मदत केली. शशीसारखा आमचा विद्यार्थी आहे, तो सुद्धा बऱ्याच गोष्टीला असा भरभर भरभर ज्या गोष्टी लागतात, इमर्जन्सी बॅचेस असतील काय असेल तर त्याही धावपळीमध्ये आणून देत असतो. खूप विद्यार्थी मला अशा पद्धतीने एन जीवराज सारखे व्यक्तिमत्व आहे, ते तर म्हणले सर अख्खं गोडाऊन खाली करतो, तुम्ही आत ना जाऊ द्यात, मुलांना नवी कपडे घालू द्यात, शाळा सुरू होऊ द्यात. आणि मग अशा पद्धतीने मसवडकर सुद्धा ड्रेसेसवाल्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने, आणि वर्षाताई देशपांडेंनी पण आम्हाला कालच्या कार्यक्रमात उरतडचे ग्रामस्थ, सर्व शाळा DE सोसायटीचे सदस्य, पुन्हा आमचे सारंग कोल्हापुरे असतील, आमचा स्टाफ असेल, मित्रपरिवार असेल, आजी माजी विद्यार्थी असेल, या सर्वांनी मदत केलेली आहे, यांची मी जाणीव ठेवलेली आहे. असंच सहकार्य करावं, येईल त्या परिस्थितीला आपण सामोरं जाऊ. आपण सातारा आहोत, सातारचे आहोत. अजिंक्यसारखं एवढा मोठा पहाडासारखा आपल्याला पाठीशी डोंगर असताना तशीच आपली सगळ्यांची मनं पण कणखर आहेत आणि या सातारा कधीच मागे राहत नाही. सातारच्या नागरिकांनी खूप मदत केली. असा सातारा ज्याचा सर्वांना अभिमान वाटावा, मलाही अभिमान आहे, मी या सातारचा एक नागरिक आहे याचा.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित, विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं झालं त्याप्रमाणे शालेय स्तरावर विद्यार्थी, शिक्षक, संस्था, छोट्या मोठ्या शाळा यांचाही पुरामुळे फार नुकसान झालेलं आहे. यांचं शैक्षणिक साहित्य हे प्रामुख्याने त्या मुलांना मिळणं गरजेचं आहे, कारण आजची पिढी जर शिकली तर उद्याचं भविष्य चांगलं घडणार आहे. या हेतून आम्ही सातारकर मंडळींनी खऱ्या अर्थानं सर्व साताऱ्यातल्या नागरिकांनी या शैक्षणिक साहित्याची मदत दिलेली आहे. त्यांच्या मागणीनुसार आता सध्या हवेमध्ये गारठा असल्यामुळे आपल्याला त्यांना कपडे, उबदार कपडे दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं साड्या, ड्रेस मटेरियल एवढं दिलं की ब्लँकेट, चादरी खूप चांगल्या पद्धतीने सातारकरांनी दिले. घरामध्ये आपल्याकडे असणारे आहेर, न वापरलेली पण नवीन कपडे ही पण दिली. खऱ्या अर्थानं व्यापारी पेठेतले म्हसवडकर ड्रेसेस, एन जीवराज, सातारा सिटीमधले छोटे मोठे असे जे नागरिक आहेत, व्यापारी पण आहेत, <clears throat> यांनी पण मदत अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. खरं तर पाहिलं ना तर 1000 1500 खऱ्या अर्थानं प्रत्येक घटक या ठिकाणी 1500 संख्येने दिला. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातनं सुद्धा आसले, पाचवड, भुईंज, चिंदवली किंवा आमचं अमृतवाडी या ठिकाणाहून पण मदत मिळाली. त्यावेळेस तर कडाकणी आणि थालपीठ हा कोरडा खाऊ त्यांनी पॅकेज दिला होता. तसंच उरताडमधल्या लोकांनी यावेळेस जे नवरात्रात देवी बसते त्या देवीला आलेली सगळी कपडे निलाव न करता सोलापूरकरांना, पूरग्रस्तांना मदत म्हणून त्यांनी यावेळचा ठराव करून आपल्याला मदत पाठवली. कालच वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या 9 ऑक्टोबरला वाढदिवस होता, 61 वर्षामध्ये पदार्पण केलं. या निमित्ताने हा सगळा खटाटोप केला होता आणि सातारकरांनी, सातारच्या नागरिकांनी खूप चांगली मदत केली. आणि ही मदत खऱ्या अर्थानं आपली जशी दिवाळी आपण साजरी करतोय तसं सोलापूरच्या पूरग्रस्तांनी सुद्धा दिवाळी साजरी करावी हा त्याच्या मागचा हेतू होता. आणि ही सातारकरांनी दिलेली भेट भाऊबीज म्हणून स्वीकारावी. यापुढे कधीही मदत लागली तरी सातारकर माणुसकीच्या नात्याने, जिव्हाळ्याच्या नात्याने एक पाऊल पुढे असतील. सातारकर नेहमीच अशा गोष्टीमध्ये पुढे असतात. आजही मला त्याची प्रचिती मिळाली आणि सातारकरांनी पाठवलेला हा सगळा साहित्य, प्रेमाची भेट सोलापूरकरांनी स्वीकारावी. आणि ST महामंडळाने बऱ्याच वेळा म्हणजे मागच्या वेळेस सुद्धा पार्सल देताना अगदी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. आमचे शिंदे साहेब असतील, पुन्हा बांद्रे मॅडम असतील, शिंगाडे सर असतील आणि बराचसा स्टाफ त्यांचा ST महामंडळातला, STचे आता सातारा सोलापूरचे जे कंडक्टर ड्रायव्हर आहेत यांनी सुद्धा या ठिकाणी चांगला सहकार्य केलेलं आहे. मी एक सातारचा नागरिक म्हणून मी या सर्वांचं आभार नाही पण यांच्या कार्यामध्ये ऋणी राहीन आणि अशाच पद्धतीने यापुढे पण सहकार्य लाभावं अशी मी आशा व्यक्त करतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी.
अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्ते, मी त्रिवेणी थोरात. आज इथे आम्ही सगळे जमा झालेले आहेत की विसापुरे सरांच्या पुढाकाराने खूप मोठी मदत सोलापूरमध्ये झालेल्या पूरग्रस्तांसाठी पाठवत आहोत. तर मला तर फार दिलगिरी, खूप सुंदर वाटलं की एवढा सगळा त्यांनी छानपैकी गोळा केलं, पॅकिंग केले. सर आणि मॅडम यांचे शिक्षक विद्यार्थी जे होते त्या विद्यार्थ्यांनी मिळून सगळी मदत केलेली आहे. तर सातारकरांनी हा आधी खूप मदत पाठवलेली आहे. सोलापूरकरांसाठी आपण कायम दिलगिरी व्यक्त करत राहू, अशीच मदत पाठवत राहू. धन्यवाद.
नैसर्गिक आपत्तीमुळं आपलेच बांधव अडचणीमध्ये आहेत आणि या अडचणीच्या काळात आणि सणवार तोंडावर असताना विसापुरे सरांनी जो पुढाकार घेतला, त्यांनी त्यांचा वाढदिवस साधेपणानं साजरा करून आपल्याच बांधवांना ज्यांच्या घर दार सगळं पाण्याखाली गेलंय त्यांच्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून शासन करतंय, परंतु शासन सगळ्यापर्यंत पोहोचत नाहीये. अशा वेळेला आपण एक माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी सगळ्यांच्याच लक्षात येते असं नाहीये, परंतु विसापुरे सरांनी एक पुढाकार घेतला. मला या ठिकाणी एसटीचं विशेष कौतुक करावं असं वाटतं. म्हणजे मी त्याही दिवशी 2 दिवसापूर्वी आलो होतो, शिंदे साहेब होते. आम्ही एरवी एसटीच्या नावानं खडे फोडतो, पण माणुसकीच्या वेळेला एसटी पहिल्यांदा धावती हे शिंदे साहेबांनी ओळख नसताना दाखवून दिलं की शेवटी एसटीच तुमच्या सर्वसामान्याच्या पाठीशी आहे आणि सर्वसामान्याच्या बरोबर आहे. त्याचा प्रत्यय त्यांनी त्यांच्या कार्यातून, जास्त बोलले नाहीत परंतु त्यांनी कामातून त्यांनी प्रत्यय दिला. आजही मदत सोलापूरला जात असताना, कारण आमचे 2 पैसे वाचले तर त्या 2 पैशातून अजून मदत करता येणं आम्हाला शक्य आहे. त्यामुळं ते पैसे वाचवण्यासाठी एसटीच्या कर्मचाऱ्यांनी माणुसकीतून धाव घेतली, मदतीचा हात दिला, तर त्याबद्दल पहिल्यांदा एसटीच्या कर्मचाऱ्यांचे धन्यवाद आहे, एसटी महामंडळाचे धन्यवाद आहेत. आणि विसापुरे सरांनी एक चांगला पुढाकार एका चांगल्या कामासाठी घेतला. दिवाळी आपल्याकडे सगळ्यांकडे आहे, परंतु त्यांच्याही घरात थोडासा एक वातीचा दिवा येऊ दे म्हणून सरांनी लावलेली ही छोटी ज्योत आहे. आणि सगळ्यांनी अशा पद्धतीनं जर थोडा पुढाकार घेऊन मदत केली तर ह्या ज्योतीचं मोठ्या ज्वालेमध्ये रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही आणि आपल्याच बांधवांची दिवाळी सुखाची होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा विसापुरे सरांना धन्यवाद देतो आणि राज्य परिवहन महामंडळालाही धन्यवाद देतो. Thank you.